नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपण राजस्थान टूर भाग 1मध्ये सावलियाजी शेठचे दर्शन करून जेवण केले होती. जेवण करून आम्ही लगेच चित्तोडगडच्या विश्रामगृहात आराम करण्यासाठी आलो. रात्रभर चित्तोडगडमध्येच मुक्काम केले. सकाळी उठलो, सर्वजण आंघोळा वगैरे करून फ्रेश झाले. तिथेच शेजारी गरमागरम चहा आणि पोह्यांचा सर्वांनी नाश्ता केला. त्यानंतर आम्ही Pushkar दर्शनासाठी निघालो. तर आमचं पुढचं टार्गेट हे Pushkar होतं. तर श्री जैन श्वेतांबर विश्रामगृहामध्ये आम्ही नाश्ता करून परत आलो. आमच्या वरच्या मजल्यावरचे जे सामान आहे आमचे सगळे खाली घेऊन आलो, कारण सगळे सामान क्रुझरमध्ये परत ठेवायचे होते. हे जे तुम्हाला दिसत आहे हा विश्रामगृहाचा आतील भाग आहे. इथे खूप शांतता असते. तर हे सर्व सामान ठेवून आम्ही पुष्करकडे निघालो. 15 ते 16 किलोमीटरवरच आम्हाला अजमेर लागले. अजमेर हे खूप मोठं शहर आहे. आम्ही इथे थांबलो नाही, कारण आम्हाला पुष्करला लवकरात लवकर पोहोचायचे होते. इथे आपण सर्व मंडळी पुष्करला पोहोचलो आहे. चित्तोडगड ते Pushkar हे अंतर साधारणतः 229 किलोमीटर आहे. तर गाडीने जाण्यासाठी साधारणतः 4 ते 3.5 तास जवळपास लागतातच. इथे आम्ही 11 ते 11:30च्या दरम्यान पोहोचलो असेल. तर इथे आम्हाला सगळ्यांना थोड्या थोड्या भुका लागल्या होत्या, त्यामुळे 15 रुपये प्लेटने आम्ही समोसा आणि कचोरी इथे भरपेट नाश्ता करून घेतला. त्यानंतर आम्ही पुष्करमध्ये पोहोचलो. तर पुष्करमध्ये मेळा लागलेला होता. मेळाव्याचा हा शेवटचा दिवस होता. तर इथे जनावरांचा मेळा मुख्यत्वे करून भरते. तर हेच ते पटांगण आहे. इथे आम्ही पार्किंग, गाडीची पार्किंग पण आहे. गाडी इथे उभी केली. त्यानंतर आम्ही Pushkar मंदिराच्या दर्शनासाठी निघालो. तर इथे असे रस्त्याच्या दोन्ही साईडने अशी ही लोखंडाची भांडे, राजस्थानी भांडे इथे मिळत होती. त्यानंतर आम्ही ब्रह्मदेवाच्या मंदिरात आलो, प्रसाद आणि फुले घेतली. तर Pushkar येथील ब्रह्माजींची मूर्ती चतुर्मुखी असून ती पद्मासनात स्थापित आहे. ती संगमरवरी मूर्ती गर्भगृहात आहे आणि तिचे 4 हात आहेत. त्यापैकी एका हातात वेद आहे. हे मंदिर जगातील ब्रह्मदेवाचे एकमेव मंदिर मानले जाते. ब्रह्मदेवाच्या या बाहेरील पेटीत जे वेद ठेवले आहेत त्याला कल्पपेटिका म्हणतात. ब्रह्मदेवाचे दर्शन करून लगेच मागे अंबेमाचे मंदिर आहे, तेथील दर्शन केले. तेथील दर्शन करून पुढे गेल्यावर गर्भगृह आहे. गर्भगृहात महादेवाची पिंड आहे, तेथील दर्शन केले. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण ब्रह्मदेवाच्या मंदिराचे दर्शन करून बाहेर निघालो. बाहेर मेला लागलेला होता. Pushkar मेलाचा हा शेवटचा दिवस होता. हा मेला आम्हाला पाहायला मिळाला हे आम्ही आमचे भाग्य समजतो.
Pushkar मधील मेळ्यामध्ये येथील गुलाबाचे गुलकंद घेतले आणि आवळा कँडी घेतली. कार्तिक पौर्णिमेला इथे विशेष पूजा आणि उत्सव असतो. हा Pushkar मेला दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या वेळी लागतो. साधारण 5 नोव्हेंबर 2025 रोजी हा मेला सुरू झाला. साधारणतः 7 ते 8 दिवस हा मेला असतो असे म्हणतात. तर आम्ही आलो त्या दिवशी हा शेवटचा मेल्याचा दिवस आहे असे आम्हाला लोक सांगत होते. लेदरच्या बॅग, राजस्थानी वस्त्रे, छान छान बांगड्या, खूप छान साहित्य इथे मिळत होते. मेला फिरून झाल्यानंतर आम्ही Pushkar सरोवराचे दर्शन करण्यासाठी आलो. हे सरोवर हिंदूसाठी अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. Pushkar सरोवर याला तीर्थराज म्हणतात, कारण ते सर्व तीर्थक्षेत्रांचा राजा मानले जाते. तर या ब्रह्मदेवाच्या तीर्थराज सरोवराचे आम्ही दर्शन केले. आम्ही इथे सर्वांनी हातपाय धुतले आणि सरोवराला मनापासून नमस्कार केला. या पवित्र सरोवराचा आणि आजूबाजूच्या परिसराचा डोळ्यांनी आनंद घेतला, कारण अशा दुर्मिळ ठिकाणी आपण पुन्हा पुन्हा येत नाही. त्यामुळे येथील क्षण डोळ्यात भरून घेतले. आणि वरून बोनस टीप म्हणजे आम्हाला हा Pushkar मेळा पाहायला मिळाला. खूप छान मेळा होता. तर तुम्हाला पाहायला मिळाला तर नक्की या मेल्याला भेट द्या. खूप छान शॉपिंग होते आणि स्वस्तात होते. मुलांनी इथे भरपूर मजा केली. या पवित्र तीर्थक्षेत्राचे दर्शन करून आम्ही 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण केले. खूप छान जेवण झाले. साधारणतः दुपारचे 3 वाजले असतील. भरपेट आम्ही जेवण केले. त्यानंतर आम्ही लगेच गाडीत बसलो आणि सालासर बालाजी हे आमचे पुढचे टार्गेट होते, तर तिथे जायला निघालो. Pushkar पासून सालासर बालाजी हे अंतर सुमारे 189 किलोमीटर आहे. तर आम्हाला इथे यायला 3.5 तास लागले. तर आम्ही सालासर बालाजीला पोहोचलो. सर्वप्रथम आम्हाला अग्निकुंड दिसले. सालासर बालाजी येथील अग्निकुंडाला मोहनदासजी का धुना किंवा Akhand Dhoona म्हणतात, जो मोहनदासजींनी प्रज्वलित केला होता आणि तो आजही इथे निरंतर जळत आहे. असे म्हणतात की यातून निघणारी राख ही भक्तांसाठी पवित्र आणि रोगनाशक असते. आपण सालासर बालाजी म्हणजेच हनुमानजींच्या मूर्तीजवळ येऊन पोहोचलेलो आहे. तर मूर्ती आपल्याला समोरच दिसत आहे. ही हनुमानजींची मूर्ती इतर हनुमानजींच्या मूर्तीपेक्षा थोडी वेगळी आहे. ह्या मूर्तीला दाढी आणि मिशा आहेत. हे याचे मोठे आणि महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. तसेच येथे बालाजींना नैवेद्य म्हणून लाडू अर्पण करण्याची प्रथा आहे.
सालासर बालाजी येथे मनोकामना पूर्ण होण्यासाठी नारळ बांधण्याची परंपरा आहे. भक्त आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून नारळ बांधतात. मंदिरात जाताच प्रज्वलित झालेला जो Akhand Dhoona दिसला त्याला हवनकुंड किंवा रामधुनी असेही म्हणतात. सालासर बालाजी यांची मूर्ती ही स्वयंभू आहे, म्हणजेच स्वतःहून प्रगटलेली आहे. ही मूर्ती इतर हनुमान मूर्तीपेक्षा वेगळी आहे, कारण ती दाढीमिशी असलेली आहे आणि भक्तांची इच्छा पूर्ण करणारी अशी ही मूर्ती आहे. अशा या पवित्र स्थानाचे दर्शन करून पुढे निघालो. हे मंदिर सकाळी 4 ते रात्रीचे 10 वाजेपर्यंत उघडे असते. या पुढचे टार्गेट आमचे खाटूश्याम आहे, तर पुढचा भाग पुढच्या व्हिडिओत पाहू.